Ramakrishna Hari. Don't worry हे एक असं पुस्तक आहे, त्या पुस्तकात शुनम्मो मसुनो यांनी चिंतामुक्त होण्याचे अठ्ठेचाळीस धडे सांगितलेले आहेत आणि त्या वेगवेगळ्या धड्यातून माणसाचं जीवन आनंदी कसं होईल हे आपल्याला सांगितलेलं आहे. शिवनम्यो मसुनो हे जपानमधील बौद्ध मंदिराचे एक प्रमुख पुजारी आहेत आणि या पुस्तकातून ते सांगतात, गरज नसलेल्या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. जीवनात अशा अनेक गोष्टी आहेत की त्या आपल्याला त्याची आवश्यकता नसते, परंतु माणूस त्याच्यात गुंततो आणि चिंता करत बसतो. साधं सोपं आयुष्य जगा. जीवन सहज, सुंदर, सोपं आहे आणि ते तसंच राहू द्या. लोकांना काय वाटेल याचा विचार करू नका. आपण म्हणत असतो की मी हे केलं तर लोक काय म्हणतील. बऱ्याचशा गोष्टी आपण लोकांसाठी करतो, परंतु यात ते सांगतात लोकांना काय वाटेल याचा अजिबात विचार करू नका. आणि मग या जीवनात सगळ्यात मोठा रोग काय म्हणतील लोक, म्हणजे लोक काय म्हणतील हाच माणसांना रोग झालेला असतो. आणि निरर्थक चिंता काळजांपासून माणसाने मुक्त व्हा, विनाकारण टेन्शन घेऊ नका, ते आपल्याला या पुस्तकातून सांगतात. एक वाक्य ते सांगतायत पहा, मनापासून खा, मनापासून प्या. आता आपल्याला हा विचार सांगितल्यानंतर आपल्या मनात वेगळा विचार येईल की मनापासून खा प्या म्हणजे काय करायचंय, तर आपण जर जेवण करत असू तर ते जेवण मनापासून करा. आपण जर पाणी पित असू तर ते पाणी मनापासून प्या. म्हणजे आपण जी जी गोष्ट करतोय ती ती गोष्ट मनापासून करा. म्हणजे आपण एखादी गोष्ट करतो त्यावेळेस वेगळा विचार करतो, म्हणजे ती गोष्ट काय मनापासून होत नाही. म्हणून ते सांगतात की मनापासून खा प्या, म्हणजे आपण जी कृती करतो ती प्रत्येक कृती ही मनापासून करा आणि विनाकारण भविष्याची काळजी करत बसू नका, त्याचा विचार करू नका. आणि जर आपण असं केलं तर नक्कीच आपण एक शांत आनंदी जीवन जगू शकतो. आता आपला अठ्ठेचाळीस धड्यांपैकी पहिला धडा ते सांगतायत की कमी करा, जाऊ द्या, मागे सोडून द्या, हा पहिला विभाग आहे. आणि त्या पहिल्या विभागातला पहिला धडा, स्वतःला फसवू नका आणि स्वतःची तुलना करू नका. हे आपल्याला ते पहिल्या धड्यातून सांगतात. पहा, म्हणजे आपल्याला एक विचार देत आहेत की स्वतःला फसवू नका. माणूस वेगवेगळ्या भ्रमात राहत असतो. मग तो इतका भ्रमात राहतो की तो भ्रम त्याला घट्ट चिकटून बसलेला असतो आणि त्याचं सगळं जीवन हे भ्रमित झालेलं असतं. मग तो स्वार्थ, आसक्ती या गोष्टीत तो गुंतलेला असतो आणि इतरांचा तो मत्सर करतो. त्याच्यात न्यूनगंडाची भावना असते. या हा जो भ्रम असतो, हे सगळे भ्रम सोडून द्या आणि आपण स्वतःला भ्रमापासून मुक्त करा की मीच हे करू शकतो. माझ्यातला जो अहंकार असतो तो अहंकार आपण कायमस्वरूपी जागा ठेवतो आणि त्या अहंकारातच जीवन जगतो. हा सुद्धा एक भ्रम आहे की माझ्याशिवाय काही होत नाही, मीच हे सगळं करतो. म्हणजे मीपणाचा जो अहंकार असतो, हा जो भ्रम असतो तो काढून टाका. आणि ते म्हणतात गौतम बुद्धांनी हेच केलं की स्वतःमधला त्यांनी भ्रम काढून टाकला आणि ते मुक्त जीवन जगले. ते पुढे सांगतात की तुमच्या शत्रूला ओळखा. आता शत्रूला ओळखा म्हणजे काय करा की स्वतःला ओळखा, नंतर शत्रूला ओळखा, मग तुम्ही कोणतंही युद्ध करू शकता. मग आपण जे जीवन जगतो त्यात जीवन आणि मृत्यू, जिंकणं आणि हरणं, सौंदर्य कुरूपता, श्रीमंत आणि गरीब, नफा आणि तोटा, प्रेम आणि द्वेष या ज्या दोन बाजू आहेत याच्यात आपण काय करतो की समजा की आपल्या जीवनात अशी एखादी वाईट घटना घडली तर आयुष्यभर त्या घटनेला आपण चिकटून बसतो आणि आपल्या जीवनाची तशीच धारणा होऊन बसते की हे जीवन असंच असतं. काय नशिबान आहे तो, आपण दुसऱ्याला म्हणतो काय नशिबान आहे तो, माझं कुठं एवढं नशीब. आणि मग आपण नशिबाला दोष देत राहतो. आणि घटना तर एखादीच घडलेली असती, एखादंच काम आपलं फसलेलं असतं, एखाद्या कामात अपयश आलेलं असतं, परंतु आपण आयुष्यभर त्या गोष्टीला, त्या घटनेला इतकं चिकटून बसतो आणि त्यामुळं आपल्या जीवनात अपयश येत राहतं. मग मी नेहमीच कसा काय हरतो आणि तो नेहमीच कसा काय जिंकतो? पहा, असं एक वाक्य असतं की मी नेहमी हरतो आणि समोरचा जिंकतो. यामुळं काय होतं की आपल्या जीवनात तेच वाक्य, तेच विचार सारखे सारखे एवढे रुजतात की आपल्याला बाकीचं काही सुधरत नाही आणि आपल्या जीवनाची प्रगती थांबते. आणि मग एकदा आत्मजागृती झाली की आवडतं नावडतं असं काही राहत नाही.
म्हणून ही शिकवण खूप महत्त्वाची आहे की आपल्या जीवनात ही गोष्ट आवडते, ती गोष्ट आप मला आवडत नाही, आपण असं जे म्हणतो, परंतु ज्यावेळेस आपली आत्मजागृती होते, मी कोण आहे याची जाणीव होते, त्यावेळेस आपल्यात हे आवडतं न आवडतं असा प्रकार राहत नाही. आणि मग व्यक्ती तितक्या प्रकृती म्हणतो. प्रत्येक व्यक्ती भिन्न आहे, आपल्यासारखी या जगात दुसरी व्यक्ती नसते. मी जो विचार करतो, मी जी कृती करतो, तसा दुसरा कुणीही करत नाही. माझं रंग, रूप, ठेवण, माझ्या या अंगठ्याचा ठसा हे सगळं भिन्न आहे, इतरांपेक्षा भिन्न आहे. मग एखाद्याने जी कृती केली तीच मी का करावी? मग मला तशीच जमली पाहिजे असा हा अट्टहास आपण जे करतो ते खूप धोकादायक आहे, घातक आहे. आणि या जगात प्रत्येकजण स्वतंत्र आहे, प्रत्येक व्यक्ती एकमेव द्वितीय आहे, प्रत्येकजण अनमोल आहे, मनुष्य जन्म रत्न आहे. आणि हे रत्न आपण स्वतः आहोत हे आपल्याला कळलं तर नक्की आपलं जीवन आणखीन आनंदमय होईल. आणि आपण तुलना करत बसू नका. आपण काय करतो की तुलना हा सगळ्यात मोठा भ्रम आहे पहा. मग तुलना करणं थांबवलं की आपल्या जीवनातले नव्वद टक्के भ्रम निघून जातील. की आपण इतरांशी तुलना करतो, इतरांची घर, गाडी, बंगला किंवा इतरांची लाईफस्टाईल पाहतो आणि तशी तुलना करतो आणि यामध्ये आपण काय होतो, फसलो जातो. आणि म्हणून तुलना करू नका, स्वतःला फसवू नका. ही शिकवणीचं नेहमी चिंतन करा, त्याचा विचार करा आणि स्वतःला उत्साहित करण्यासाठी, स्वतःला प्रेरित करण्यासाठी या वाक्याची सवय लावून घ्या आणि स्वतःला सांगा, माझ्या अतुलनीय एकमेवाद्वितीय अस्तित्वावर माझा विश्वास आहे. म्हणून या जीवनात आपण इतरांशी तुलना करू नका आणि स्वतःला फसू नका, भ्रमात राहू नका. हा पहिला धडा आपण आज शिकलो आणि नक्की आपण ते जीवन तसं जगूया, आनंदी राहूया. रामकृष्ण हरी.